एक काम आय आणि हांवें ते टेंडर बीड केलो आणि ते म्हाका मेळ आता ते काम करपाक ताणे डे वनाच्यान म्हणजे हांगा सांगले म्हणजे पहिली सध्या सेजाघवा लेटर बरयलें की विलास देसाय देसाई काम दिवचे न्ही म्हण एज ए सरपंच येना नात्यान तो विलास देसायाक काम दिवचे नी म्हणून म्हणप शकना पहिली सद्या सो ते सरपंचाचो तो पुरेपूर ताणें मिसयूज तो पावर केला कारण हे ताका आता जी एकना ती कोणती कलेक्टर आहे ते नाही तू शकना म्हणून सो ताण प्रत्येक डिपार्टमेंटाक लॅटर केली रेल्वेक लेटर केले सेजागात लेटर केले फॉरेस्ट डिपार्टमेंटाक लॅटर केले मागीर पोल्युशन कंट्रोल बोर्डाक लॅटर केले फक्त किती हे काम थं ऑब्जेक्शन घाल रिजन घालपाचें हे काम ॲक्च्युली सगळे लिगली रितीन जाता म्हणजे जो रेल्वेन सगळ्यो फॉर्मेलिटी कंप्लीट करून जो पोल्युशन कंट्रोल बोर्डाची सगळ्यो कंप्लीट करून ते कंप्लीट स्टार्ट केले आता जेन्ना कंप्लीट स्टार्ट करतरी त्याने डिपार्टमेंटान तेगे ते लेटरांचे कॉग्निजन्स घेतले ना कारण तो लेटर जी बरं तातू भीत काही तथ्य ना तथ्य ना म्हणजे कशें एक रेल्वे सांगता तो तुम्ही अमके अमके करून रेल्वेन ताका जाय तसे सगळे काल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोवायड करून दिले परत तो रेल्वे किती बरयतलो था। तो आणि किती बरं पोल्युशन कंट्रोल बोर्डात आणि किती बरं पण ज्य गोष्टी जी रेल्वे कर सगळे करून ते काम ताणे स्टार्ट केलं आता तो इतकं फ्रस्ट्रेट झाला की ताने ती डिपार्टमेंटात ते कॉगनिजन्स घेतली ना म्हणून ताने कोर्ट दरला म्हणजे तो गावचे एक बुजुर्ग मनशांक घेऊन ताणी एक पिटीशन हायकोर्टात फाईल केले आणि आपलं एक पंचायतीक रिस्पोंडंट म्हणून दवरलं आणि त्याक जवळ जवळ बरे हायली पेड जे सिनियर ॲडव्होकेट्स असतात ते अपॉइंट केले आहे तुमचं नाव किती स्नेहा रामदास देवलकर तुमकं जेव्हा फाटी हांगसर एक विषयाचे तुम्हाला कोर्टान वचे पडलेले आणि तुम्ही कोर्टान गेले बेन किद्या खात्री वचे पडलेले दुल्ला खात्री गेले कोर्टात आणि आमच्या घरात ते कोण सांगे हे जाता ते हे असलं प्लॉट हे माल हे करपाचो माझ्या घरात ते आणि माका ते माझ्या गोवाक खूप त्रास जाताले आवाजाचे तो आरोग्यान सारखो ना म्हणून हा दुल्लाचे ओपोज गेल्ले आणि तुमक किती पंचायतीन सरपंचान किंवा पंचान किंवा अशे पंचायत कोण मेंबरान बी तुमक मुखार काढलेले कोर्टात वचपा खातीर ना ना आम्ही स्वतः गेल्ली आमच्या खर्चान गेल्ली आमका पंचायती मार्फत काय मेळोंक ना आणि काय ना आम्ही स्वतः आमचो खर्च करून गेली म्हणजे तुमका पंचायती सरपंचान मागीर मुखार काडू नासले ना आमकां दिसता न्ही आमी किदें ल्हान भुरगीं आमकां कळटा न्ही आमकां आरोग्याक किदें हानिकारक आसा तें आतां जो विलास देसाय जो आसा जो आमी फाटी एक प्रेस कॉन्फरन्स पयली आनी तितून तेणें म्हणला की तुमकां सरपंचान बबन गांवकारान किंवा पंचायत मेंबरान तुमकां फुडें काडलें आनी कोर्टान वचपाक लायलें हें कितपर्यंत खरें आसा हें सगळें फट आसा आमका त्याने काय सांगणं आमच्या आम्ही गेल्या आई तुमचे नाव किती पार्वती कामत तुम्ही जेव्हा फाटी एक विषया खाती कोर्टात तुम्हाला वयचे पडले किती खाती वयचे पडले आमका प्लॉटार आमच्या घरा लागे असा तर धुरला भरपूर येता म्हणून आम्ही गेली कोर्टा आणि तुम्ही कोर्टा वयता आसतना तुम्ही जाऊन गेल्ले काय तुमका पंच सरपंच किंवा ही पंचायत बॉडी ते सांगले म्हणून गेल्ले काय तुम्ही जाऊन गेल्ले ना ना आमका सरपंचा समज आम्ही गावची बायलो एक जाऊन गेले तुमका हो दुल नाक म्हणा तुम्ही गेल्ले होय नाक म्हण आमक गेली सात्या पण आमक ते रेल्वे आई फाटी आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स पहिली आणि तितून भीतर विलास देसाय जो असा वो सांगता तितू भितर की बबन गांवकर सरपंच आनी पंचायत मेंबरानी तुमका मुखार काडली कोर्टान वचपा खातीर हे कित पर्यंत खरें आसा आमकां तेणी काडूं ना आमी धुल्ल आमकां हांगा लागता म्हण आमी मुखार सरल्यात आमकां धुल्ल लागता न्हू म्हण आमी मुखार सरल्यात तेणी आमकां धाडूं ना सरपंचान आमची घर केप्पन आसा रेल्वेक